तिने ठरवायचं दुसरी आणायची का नाही, तिच्या सिग्नेचर शिवाय दुसरी आणूच शकत नाही आता. आणि जर आणली तर चारशे अठ्ठ्याण्णवच आहे, <laughs> मग खैरच नाही बाबाची. आणि तसंही दोन बायकां फजिती ऐका, काय कमी आहे का फजिती? आमचे बाबा त्या ठिकाणी विनोदाने सांगायचे बरं का. ते म्हणायचे एकदा काय झालं, एक ब्राह्मण बाबा दक्षिणा आणण्यासाठी गेले शेजारच्या गावामध्ये आणि दक्षिणा गोळा करून झाली, सर्व दक्षिणा गोळा करून झाली. एक सुंदर स्त्री ब्राह्मणाबरोबर घरी आली, पंडिताबरोबर घरी आली. घरी आल्याच्या नंतर घरच्या पत्नीने विचारलंच नाही कुठून आलात, काय आलात. आल्याबरोबर पाणी दिलं, चहा दिला, संध्याकाळचं जेवणही झालं. पण बायकोला काही रात्रभर झोप आली नाही. तिला वाटायचं ही कोण आहे. विचार करा, साधा मिस कॉल आला तर रातभर झोपत नाही आणि मेसेज आला तर मोबाईलच फोडते, तुकडाच, परत डिस्प्लेच भेटत नाही. आता ती रात्रभर झोपली नाही, विचार करू लागली ही कोण असेल, कोण असेल. पंडिताची पत्नी सकाळीच उठली आणि त्या पाहुण्या बाईला विचारू लागली, ओ बाई, काय कितीक दिवस मुक्काम आहे? ती म्हटली आता कायमचाच मुक्काम आहे. म्हटले कस काय? म्हणे कालच यांचं माझं लग्न झालंय, दुसरं यांचं माझं लग्न झालंय. आता असं म्हणल्यानंतर सवत घरात आणल्यानंतर आरतीचं ताट केलं असेल का? जय देव जय देव जय माझी बायको, तू सांगे का मम्मी तुझं ऐको, जय देव जय देव, अशी म्हटली असेल का? नाही. सवत कशी असते माहिती आहे ना तुम्हाला? दोघीचे भांडण लागले, उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक. हा, सवतीचे भांडण माहिती आहे ना तुम्हाला? माहिती आहे की नाही सवती सवतीचं भांडण? आणि ज्याला माहित असेल त्याने वर हात करा बरं. अ मावशी, वा, एकच हात केलाय, वा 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 वा. नाही, एखादीला का होईना माहित पाहिजे ना थोडंसं, बाकीच्यांना सांगते मग ती. <laughs> जर कुणालाच माहित नसेल तर मग अवघड आहे ना. सवती सवतीचं भांडण लागलं, जसं की सासू सुनाचं भांडण, वर फटकळ तोंडान, सासूने सुनाच्या कानाखाली मारली, सून पण सासूच्या कमरेला चावली, असं दोघीचं भांडण लागलं. पंडित म्हणला, बाबा म्हटलं, भांडू नका, दोघींची व्यवस्था केलेली आहे. अगोदरच्या पत्नीला वरच्या ताळामध्ये ठेवलं, खालच्या ताळामध्ये ठेवलं आणि नवीन आणलेलं पार्सल वरच्या ताळामध्ये. डिस्टर्ब करू नका, बसा खाली.
म्हटली ही नवीन आहे, जरा वरच्या ताळामध्ये वरच्या मजल्यावर ठेवू, जरा व्यवस्था तिकडं चांगली आहे म्हणून तिला वरच्या ताळामध्ये ठेवलं. आता बाबाची वाटणी राहिली. गावचे पाटील आले, पाटील आणि बाबाची वाटणी करू लागले. बाबा एक महिना खालच्या पत्नीकडं राहायचं आणि एक महिना वरच्या पत्नीकडं राहायचं. तेव्हा संक्रांतीचा सण आला. आता येणारच आहे. संक्रांत कधी येते, कशावर येते हे कुणाला माहीत असतं? ते सकाळीच उठलं, पंचांग पाहिलं, आज संक्रांत आहे. तो म्हटला तिने कसा मेकअप केला कसा नाही, तिची पहिली संक्रांत आहे ना, म्हटला जरा बघूनच येतो, म्हटला दमच निघाना त्याला. दोन पायऱ्या चढल्या, तिसऱ्या पायरीवर पाय देणार, खालची पत्नी पळतच आली आणि त्याचं तंगडं धरलं. माझ्याकडचा महिना चालू आहे, वर कुठं चाललाय बोंबलत. वरची मोबाईलच्या नादात आली आणि तिने वरच्यावर त्याची शेंडी धरली. ती वर वडते, ही खाली वडते, ती वर वडते, ही खाली वडते. खालची जरा तब्येतीने बरी बुरी होती, तिने जसा झटका मारला तसाच ब्राह्मण खाली आला आणि मग ब्राह्मणाच्या वरून बसली. तेवढ्यात एक शेजारचं येडं आलं आणि त्या बाबाला विचारतंय, ओ बाबा आज संक्रांत कशावर आहे? तो म्हटला दिसाना का माझ्या छाताडावर बसली. म्हणे आज काय खाणार आहे? म्हणे दिवसभर दोघीचा मार खाणार आहे, बाकी खाण्यासारखं काही नाही. बसा खाली, ते तिकडं द्या वाटलंच त्यांना. अशी अवस्था आहे प्रपंचामध्ये. माझ्या बहिणाबाई गोड वर्णन करतात. माझ्या बहिणाबाई म्हणतात, प्रपंच मोठ्याचा असू द्या नाही तर छोट्याचा असू द्या. बसा ताई, प्रपंचच आहे तो. जुने लोक म्हणतात हे पळसाला कुठं गेलं तर हा तीन पानं नाही का. माझ्या बहिणाबाई गोड वर्णन करतात, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार असा हा संसार आहे. आमचे एक महाराज दोन कीर्तन करून घरी गेले. आता एका कीर्तनाचं किती नारळ भेटतं? एकच नारळ. आणि दोन कीर्तन करून दोन तीन कीर्तन केले घरी गेले आणि एकच नारळ बॅगीमध्ये. पत्नी जशी किचनमध्ये गेली की लाटणंच आणलं.
किती कीर्तन केले? ते म्हणलं तीन केले. ते म्हण ती म्हणली एवढं एकच नारळ कसं काय, बाकीचे कुठं गेले होते नेमकं तुम्ही, खरं सांगा. असा प्रपंच आहे. रुक्मिणी मातेचं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला कौतुक वाटलं, जिचा फार मोठा अधिकार आहे. अगदी लग्न झाल्यापासून पाहतोय, वीस वर्ष झाले लग्नाला, पण वीस वर्षामध्ये माझ्या रुक्मिणी मातेने रागवल्याला मला कळतच नाही. रागवली नाही माझी रुक्मिणी, रागवत नाही. आज मी रुक्मिणीला राग आणून देणार आहे. आज रुक्मिणीला राग आला पाहिजे असं मी काहीतरी करणार आहे. भगवंत त्या ठिकाणी तोंड पाडून बसले, उदास चेहरा केला. रुक्मिणी माता त्या ठिकाणी विचारते, महाराज भगवान आपण का उदास आहात? माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा देवा. हो चूक झाली तुझ्याकडून. देवा काय चूक झाली माझ्याकडून सांगा देवा मला, मी परत अशी चूक करणार नाही, सांगा. आता देव त्या ठिकाणी परीक्षा घेऊ लागला, हिला राग येत नाही का बघू म्हणून. देव म्हटलं पहिली चूक झाली माझ्याबरोबर लग्न केलं. पहिली चूक कोणती झाली की माझ्याबरोबर लग्न केलं. एवढे राजे महाराजे होते, स्वयंवर चालू होतं आणि इकडं मंदिरातून आलात तुम्ही माझ्याबरोबर, पहिली चूक झाली. मला कोणी म्हणतं नंद राजाचा आहे, कोणी म्हणतं वसुदेवाचा आहे, माझ्या बापाचा तपास नाही, तरी माझ्याबरोबर लग्न केलं, दुसरी चूक. आणि तिसरी चूक अशी आहे, माझे एवढी शत्रू आहेत की मला समुद्रामध्ये घर बांधून राहावं लागलं भीतीपोटी, तरी तुम्ही माझ्याबरोबर लग्न केलं, का असं केलं? देवाला वाटलं रुक्मिणीला राग येईल, पण देवाचं असं म्हणणं ऐकलं आणि रुक्मिणी चक्कर येऊन पडली. नंतर देवाने उठवलं आणि देवच माफी मागायला लागला, देवी जर माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा. रुक्मिणी म्हटली नाही नाही, तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देते. तुम्ही म्हणाला तुमच्याबरोबर का लग्न केलं? देवा मी याच लग्नाचं काय सांगू तुम्हाला, पण जन्माजन्मापासून तुम्हीच माझे वर आहात, तुम्ही माझे पती आहात, म्हणून मी तुमच्याबरोबर लग्न केलं. तुम्ही म्हणालात नंद राजा बाप आहे का वसुदेव बाप आहे, हा प्रश्न पडला तुम्हाला, कारण तुम्ही परब्रह्म आहात, तुम्हाला कोणीच बाप नाही, तुम्ही अजन्म आहात. काय प्रश्नाचे उत्तर आहेत महाराज, अंगावरती शहारे आले. आणि तुम्ही म्हटलात की मला शत्रूच्या भीतीने समुद्रामध्ये राहावं लागतंय, तर देवा मला माहिती आहे तुमचे शत्रू कोण आहे, अविद्या ही शत्रू आहे तुमची.
पाच तत्वांनी मानव शरीर तयार होतं आणि ते पाच तत्व तुमच्यापर्यंत येत नाही, म्हणून तुम्ही समुद्रामध्ये राहता. तुम्ही देव आहात, परब्रह्म आहात आणि निर्गुण निराकार आहात, म्हणून मी तुमच्याबरोबर लग्न केलंय. रुसण्याचं काम रुक्मिणीकडं नाही, सत्यभामाकडं होतं. महिन्याला रुसायची, काय काय सत्यभामा रोजच रुसता तो. किती चांगली साडी आणा काही आणा, सत्यभामाचं तोंड पडलेलंच आहे घरात. बाबा वैतागून. भगवंताचं दास होता आलं पाहिजे, भगवंताचं बॉस कोणी होऊ नये, कारण दास झालं की आनंद मिळतो, बॉसाला आनंद मिळत नाही. एकदा पांडवांनी एक महायज्ञ ठेवला, राजसुयोग सुयोग नावाचा यज्ञ आहे तो. जरासंधाला बोलवलं, त्या ठिकाणी जरासंधाला मारायचं राहिलं होतं, पण आज जरासंध तसा येणार नाही. अर्जुनाने पंडिताचं रूप घेतलं, भीमाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि अर्जुनाच्या भीमाच्या हाताने भीमाच्या हाताने त्या ठिकाणी जरासंधाला मारल्या गेलं. पण काय करावं, जरासंधाचे तुकडे केले तर ते परत जुळायचे, पण देवाने खुणवलं जरासंधा मारायचं कसा. भीमदादा इकडं बघा, हा तुकडा इकडं इकडं टाका आणि याचा तुकडा तिकडं टाका, असे दोन तुकडे केले आणि जरासंधाला मारलं. त्या यज्ञामध्ये त्या ठिकाणी शिशुपाल सुद्धा आला आणि त्याला राग होता देवाचा, शिशुपाळाला राग होता, तो शिव्या द्यायचा सारखा, कारण रुक्मिणी याने नेली होती ना. <laughs> हा, शिव्या द्यायचा. अर्जुन म्हण म्हणायचा, देवा तू जर त्याला मारत नसेल तर मी मारेल बर का त्याला, देवा मी मारेल. देवाने सांगितलं नाही, आतापर्यंत शंभर टक्के गुन्हा झाला नाही, एकदा शंभर भरले का मग मारतो. शिशुपाल शिव्या द्यायला लागला, नव्याण्णव झाल्या, शेवटची राहिली शिवी दिल्याबरोबर सुदर्शन चक्राला आदेश केला आणि जरासंधाचं शिशुपालाचं मुंडकं धडा वेगळं केलं. हा, मला वाटतं असे बरेच राक्षस माझ्या भगवंताने त्या ठिकाणी संपवले. आणि ज्यावेळेस आता सुभद्रेचं आणि अर्जुनाचं लग्न व्हायचंय, पण बलराम दादाने दुर्योधनाला शब्द दिला होता. अर्जुनाला सांगितलं वेश बदलून येऊन घेऊन जाय. अर्जुन आला आणि घेऊन गेला. बलराम दादा म्हटले कोण आला होता? म्हणे एक साधू होता. भेटू दे म्हणला, लयच मारतो मी त्याला. <laughs> मग हकीकत सांगितली देवानी, भैया मी तुम्हाला विचारलं नाही, परंतु आपली त्या ठिकाणी सुभद्रा मी अर्जुनाला दिली. अशा पद्धतीने काय त्या दोघांचं प्रेम आहे. द्वारकेमध्ये हा आनंद आहे. पण इकडं जे भगवान श्रीकृष्णाचे मित्र आहे सुदामजी, त्यांच्या घरामध्ये दारिद्र्य आहे, दुःख आहे. पत्नी एक दिवस बोलायला लागली, आपल्या मित्राचं भूषण सांगता तुम्ही, जा त्या मित्राकडं, आपली गरिबी घालवा. सुदामजी आनंदित झाले, म्हटले यामुळे तरी प्रपंचामधून मला पत्नी देवाकडे पाठवते. आणि सुदामजी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला भेटण्यासाठी निघाले. माझ्या कृ- कृष्णाच्या कन्हैयाच्या भेटीला जातोय, तो मला विचारेल काही आणलं का नाही. म्हणून पत्नीने थोडेसे पोहे दिले, कोणी तांदूळ म्हणतं, चावल म्हणतं.
त्याची थोडीशी गाठ बांधली, गठोडं केलं छोटंसं, पाठीवरती टाकलं आणि निघाले. पण देव कुठं राहतो नक्की माहीत नाही. कोणी म्हणतंय की गोकुळामध्ये असतो, कोणी म्हणतंय वृंदावनमध्ये असतो, कोणी म्हटलं की मथुरेमध्ये असतो. कुठं राहतो नेमका देव माहीत नाही. अनवाई पायाने माझे सुदामजी निघाले. फाटके कपडे अंगावरती आहे, मळलेले कपडे अंगावरती आहे, पायामध्ये एवढे काटे टोचलेले आहे की पायामधून रक्तधारा वाहत आहेत, अश्रू डोळ्यामध्ये आहे. कान्हा, किती दिवस झाले रे भेट झाली नाही. काय त्या मैत्रीची आतुरता असावी महाराज. मित्र सुद्धा मला वाटतंय भगवान श्रीकृष्णासारखा असावा, मला वाटतंय मित्र सुद्धा सुदा सुदामजी सारखा असावा. कारण चांगले मित्र भेटायला सुद्धा भाग्य लागतं बरं का. मित्र भगवान श्रीकृष्णासारखा का असावा? भगवान श्रीकृष्ण द्वारकाधीश आहे पण गर्व नाहीये. मित्र सुदामजी सारखा का असावा? अठरा विश्व दारिद्र्य आपल्या घरामध्ये आहे पण गरिबीची लाज वाटत नाही. सहज निघाले मित्राकडे, सहज निघाले. आले भटकत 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 त्या द्वारकेमध्ये. द्वारकेमधून त्या ठिकाणी समुद्रामध्ये नावेत बसताना त्या नावाड्याला सांगू लागले, ए नावाड्या, तुला माहितीये मला कुठं जायचंय? मला द्वारकेला जायचंय. द्वारकेला कुणाकडे? द्वारकाधीश श्रीकृष्ण माझा मित्र आहे. नावाडी हसायला लागला. द्वारकाधीश कुठे, कुठं हा गरीब माणूस? नावाडी दुसरा कोणी नव्हता, साक्षात श्रीकृष्ण होता. चेष्टा करू लागला, चेष्टा सहन केली. सुदामजी बोलत नाही. द्वारकेमध्ये आले, लोकांना याला सांगतायत कृष्ण माझा मित्र आहे, त्याला सांगतायत कृष्ण माझा मित्र आहे. काही लोक म्हटले ते वेडा माणूस द्वारकेमध्ये आला, पायामधून रक्त वाहते, नजरेमध्ये भगवंताला भेटण्याची आस आहे. द्वारपालांना सांगितलं मी कृष्णाचा मित्र आहे, त्याला जाऊन सांगा तुम्ही सुदामा आलाय. द्वारपालांना वाटलं आम्हाला त्याच्याकडं पाहिल्यानंतर वाटत नाही हा मित्र आहे. जर राजाला जाऊन सांगितलं, आमच्या स्वामीला जाऊन सांगितलं आणि त्यांनी जर पाहिलं तर ते त्या ठिकाणी आम्हाला शिक्षा करतील, या माणसाला आत कशामुळे घेतलं? द्वारपाल जाऊन सांगत नाही. पाया पडतो तुमच्या, सांगा माझ्या कानाला, मी राहणार नाही तुमच्या या महालामध्ये, एक भेट घेऊ द्या फक्त माझ्या मित्राची मला. जसं नाव भगवंताने ऐकलं ना महाराज, या जगाचा मालक साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा अनवाई पायाने पळत सुटला.
सुनते ही दौड़े चले आए मोह लगाया गले से सुदामा को मोह लगाया गले से सुदामा को मोह हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंबा कि मैं मान कैसा अजीब आ गया है, कि मैं मान कैसा अजीब आ गया है.
जगाने कितीही नाकारू द्या गरिबी, भगवंताने छातीशी लावलं. काही वेळापूर्वी जे सुदामजीला हसत होते ना, ते आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. काही दिवसापूर्वी जे लोक हसत होते ना, त्या लोकांना आज ही कथा आश्चर्यचकित वाटत असेल. काही वेळापूर्वी जे लोक चेष्टा करीत होते ना, ते आज नमस्कार करतील. गरिबी वाईटच असते, वाईट असते गरिबी, पण असू द्या गरिबी वाईट, ज्याचा सखा भगवंत आहे त्याला काय गरज आहे कुणाची. रुक्मिणी माता पाहतच राहिली, सत्यभामा पाहत राहिली. असा कोणता मित्र आहे देवाचा? अंगावरती व्यवस्थित कपडे नाही तरी सुद्धा छातीशी लावलं. सुदामजी रडतायत त्यात नवल नाही, सुदामजी रडतील यात नवल नाही, पण या जगाचा पोशिंदा, या जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण रडायला लागला. आणि देवाने स्वतःच्या अश्रूने सुदामजीचे पाय धुतले. किती भाग्यवान आहे सुदामजी. देवाला वाटलं माझ्या सुदामाला काय द्यावं, एका चुकीची एवढी मोठी शिक्षा, किती गरिबी काढली. एका टायमाला एक भाकर घरामध्ये होत होती, त्या भाकरीचे सहा तुकडे करायचे, चार लेकरांना द्यायचे, दोन दोघांना नवरा बायकोंना घ्यायचे.
दोन दिवस झाले उपाशी घरी आहे आणि ती चतकोर भाकर सुद्धा म्हणजे आता खाणार. बाहेर कोणीतरी साधू आला आणि भिक्षाम देही म्हटला. दोन चार दिवस उपाशी असलेले सुदामजी, माझा सुदामा ती भाकर घेऊन त्यांच्या झोळीमध्ये टाकू लागला. केवढी ही उदारता माझ्या सुदाम्याची. आणि म्हणून माझ्या भगवान श्रीकृष्णाला रडायला आलं. दानशूरामध्ये अनेक लोकांचे नाव आहे, परंतु माझा सुदामा भोळा आहे, दयाशूर आहे, केवढी उदारता आहे. म्हणून देव रडायला लागले. अश्रूने सुदामजीचे पाय धुतले. काय द्यावं माझ्या सुदाम्याला, काय द्यावं? सुदामजीला पाची पकवानाचं जेवण, पितांबर. आणि गप्पा करत असताना विचारलं, सुदामा एवढ्या लांबून आलाय म्हणतो, घरून येताना वहिनीने माझ्यासाठी काही पाठवलं नाही का? सुदामजी गरिबी लपवत आहे, नाही, लक्षातच राहिलं नाही. विचार केला, एवढा मोठा सोन्याचा महल, ज्याच्या एवढ्या मोठ्या पट्टराण्या, अनेक दास ज्याच्या हातामध्ये आहे, त्याला त्या मळक्या गाठोड्यातले पोहे कसे देऊ मी? सुदामा चोरून ठेवू नकोस, माझी वहिनी तसं पाठवणार नाही, काहीतरी दिलंच असेल रे, काहीतरी दिलं असेल. झाकवतायत सुदामजी, लाज वाटते ना गरिबीची. एखादी नवी साडी असेल आणि एखाद्या श्रीमंत नातेवाईकाकडे जायचं असेल, ती नवी साडी वर्षानुवर्ष आपण जपून ठेवतो, त्यांना लाज वाटायला नको आपली, म्हणून ती साडी घालतो. देवाने घेतले ते पोहे, पहिली मूठ हातामध्ये घेतली, पहिल्या मुठीमध्ये सुदामजीला पृथ्वीवरचं सगळं सुख देऊन टाकलं. दुसरी मूठ हातामध्ये घेतली, स्वर्गातलं सगळं सुख दिलं. आणि तिसरी मूठ हातामध्ये घेतली, तोंडात टाकणार. रुक्मिणी घाबरली, आता देव काय देतील याची गॅरंटी नाही. रुक्मिणीने हात पकडला आणि म्हटले, देवा एकटेच खाता का, आम्हाला नाही देणार? आणि मग तो घास रुक्मिणीने त्या ठिकाणी सगळ्या पट्टराण्यांनी घेतला. स्वागत झालं माझ्या सुदामजीचं सगळं. सुदामजी म्हटले, मोठ्याचं घर असलं म्हणून काय झालं, मित्र श्रीमंत असला म्हणून काय झालं, व्यवस्था चांगली असली म्हणून काय झालं, पण जास्त दिवस राहू नये बरं का पाहुण्याच्या घरी. अभिमानी आहे, स्वाभिमानी आहे. गरिबी असू द्या हो, पण स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे. निघाले माझे सुदामजी परत.
पत्नीने सांगितलं होतं जा मित्राकडे, गरिबी नाहीशी होईल, पण आज धाडच झालं नाही हो काही मागण्याचं. देवा काही दे म्हणून म्हणता आलं नाही. देवाच्याही मनात विचार येतो, एक माझा सुदामा आला आणि काहीच मागितलं नाही. रस्त्याने विचार येतो, पण जाऊ द्या, माझ्या कान्हाचं दर्शन झालं, माझ्या कन्हैयाचं मला दर्शन झालं. आणि जसेही सुदामजी गावामध्ये आले, आपल्या झोपडीजवळ आले, तर झोपडीत दिसत नाही, एक सोन्याचा महल तयार झाला. तिथं द्वारपाल होते, त्यांना विचारलं, म्हटले माझी झोपडी होती तर कुठं गेली? ते द्वारपाल म्हटले आता तुमच्या झोपडीबद्दल आम्हाला जास्त माहीत नाही, पण हे जे दिसतंय ना तुम्हाला हा सोन्याचा महल, हा आमच्या शेठजीचा आहे. कोणते शेठजी? सुदाम शेठ. शेठ केलं माझ्या देवाने, मोठं केलं ना, न मागता सुद्धा देतो देव, मागायची काही गरज नाही. न मागता सुद्धा भगवंत देतो, त्याला न मागता सुद्धा सगळं कळतं म्हणे. जेव्हा सुदामजीची पत्नी बाहेर आली आणि तिने नमस्कार केला, सुदामजी हे आपलंच वैभव आहे. पण सुदामजीने सांगितलं नाही, या राजमहालामध्ये मी राहणार नाही, मी जंगलात जाऊन चिंतन करेन. पत्नीने सांगितलं जर तुम्हीच राहणार नाही तर मी सुद्धा राहणार नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर येईल. परंतु आतून बासरीचा आवाज आला आणि भगवंताने सांगितलं नाही, मी तुमच्या जवळ आहे, इथं चिंतन करा. असं सुंदर चरित्र माझ्या सुदामजीचं आहे. इकडं जामवंतीचा मुलगा सांब, त्याने काय केलं, साडी परिधान केली, पोटाला मुसळ बांधलं आणि म्हटले सगळे सांगतात साधू चमत्कारी असतात, साधूचे शब्द खरे होतात, बघूच म्हटले आपण काय होतं. तर कुबुद्धी सुचली, म्हणजे यदुवंशाचा नाश होणार होता हे कधीतरी ठरलेलं होतं पहिलंच. सांब म्हणजे दुसरा कोणी नव्हता, साक्षात भगवान शिवजी होते. मुसळ बांधलं आणि एका साधूला पोट तयार केलं चिंध्या मुसळ बांधून आणि विचारलं मला काय होईल, मुलगा होईल की मुलगी होईल? त्या साधूने सांगितलं तुझ्या पोटी मुसळ जन्माला येईल आणि ते मुसळ सगळ्या कुळाचा नाश करेल. ही बातमी जेव्हा प्रद्युम्नाला कळाली, साधूची चेष्टा करू नये, खरं होतं. ते मुसळ कुटलं, चांगलं बारीक केलं, पीठ केलं आणि समुद्रात फेकून दिलं. पण त्याच्यामध्ये थोडासा लोखंडाचा भाग होता, त्याला आपण इडी म्हणतो, तीही फेकून दिली. ती एका माश्याने गिळ गिळली. आणि जे भुगा करून फेकला होता, पीठ करून फेकलं होतं, त्याच्यातून लव्हाळ तयार झालं समुद्रामध्ये. आणि एका कोळ्याने ती इडी घेतली आणि त्या इडीपासून धारदार बाणाचं टोक तयार केलं. आणि आज माझे भगवंत वनामध्ये नैराश्यामध्ये जाऊन बसले.
भगवंत त्या ठिकाणी बसून आहे. यदुवंशी भांडायला लागले आणि भांडायला लागल्याच्या नंतर अगदी ते लव्हाळ घेतलं आणि एकमेकाला मारू लागले. ज्या भिल्लाच्या हातामध्ये ते इडीचं टोक गेलं होतं मुसळातलं, त्याने बाण बनवला. आज भगवंत एका झाडाला पाठ देऊन बसले. भगवंताचे पाय इतके कोमल आहे की त्या भिल्लाला वाटलं की हरिणच आहे की काय. भिल्लानी त्या ठिकाणी बाण मारला. बाण मारल्याबरोबर भगवंताच्या पायाच्या अंगठ्याला तो बाण लागला. उद्धवजी पळत आले, व्याकुळ झाले, बाण काढला. परंतु भगवंताने सांगितलं, काळजी करू नका, मी जरी स्वधामाला गेलो तर श्रीमद भागवताच्या रूपाने या कलियुगामध्ये मी धर्माचा प्रचार प्रसार करायला तुम्हाला सांगतोय, तुमच्या हातामध्ये देतोय. म्हणजे भगवान श्रीकृष्ण नाही, हे श्रीमद भागवत ग्रंथ जो आहे ना तो साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे आणि या रूपाने मी कलियुगामध्ये राहील असं भगवंताने उद्धवाला सांगितलं. त्यानंतर अर्जुनाच्या समोरच यदुवंशी मारल्या गेले. आजचा सातवा दिवस या ठिकाणी काही मिनिटातच संपन्न होतोय. यदुवंशी अर्जुनाच्या समोर मारल्या गेले, भगवंत स्वधामाला निघून गेले. भगवान शिवनेच, भगवान श्रीकृष्णाने स्वतः भिल्लाच्या रूपाने आक्रमण केलं. अर्जुनाच्या लक्षात आलं, भगवंत गेल्यामुळे आता माझी शक्ती सुद्धा गेली, मी शक्तिहीन झालो. आणि ही बातमी घेऊन जेव्हा अर्जुन हस्तिनापुरामध्ये आला त्यावेळेस भगवंत गेले ही बातमी ऐकली आणि कुंती मातेने प्राण सोडले, प्राण सोडले. पांडव सुद्धा त्या ठिकाणी स्वधामाला गेले. राज्य परीक्षिती राजाला दिलं. तो परीक्षिती राजा आज श्रीमद भागवत कथा ऐकतोय सात दिवसाच्या मुक्तीसाठी. लक्षात आले का तुमच्या? आणि शुकदेव महाराज, शुकाचार्य महाराज परीक्षिती राजाला कथा सांगत होते. सांगत असताना शुकदेवांनी सांगितलं, महाराज आज माझी कथा या ठिकाणी संपन्न झाली. तुम्हाला सात दिवसात मरण्याचा शाप मिळाला, परंतु मी तुम्हाला जिवंत ठेवू शकतो. परीक्षिती राजाने सांगितलं, नाही देवा, नाही, आता जगण्याची नाही, चिंतनाची इच्छा आहे. आणि श्रीमद भागवत ऐकून माझ्या देहाला सुद्धा मुक्ती मिळाली. मला वाटतं सात दिवसाची ही कथा ऐकून आपल्याला सुद्धा मुक्ती मिळाली. मिळाली की नाही? आपण या संसाराच्या दुःखातून सुद्धा मुक्त झालो. आणि ही कथा वारंवार वारंवार रसमालयम घेण्यासारखी आहे, गोड आहे. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांना मनापासून मी धन्यवाद देते. उदंड आयुष्य, चाल चांगलं आरोग्य तुम्हाला त्या ठिकाणी मिळो.